नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरती दोन हजार तेवीस याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक विषय आक्षेप हरकतीबाबत तुम्ही जे काही आपले आक्षेप नोंदवलेले होते त्याबाबत हे अपडेट आहे. तर या ठिकाणी बघा, पंधरा डिसेंबरपासून संबंधित उमेदवाराच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका व उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आलेली होती. ठीक आहे, पंधरा डिसेंबरला तुम्हाला तुमची ॲन्सर की उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि अठरा ते वीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्याबाबत काही आक्षेप हरकती तुम्हाला घ्यायच्या होत्या. या ठिकाणी बघा, सदर प्राप्त आक्षेपाबाबत टी सी एस कंपनीच्या समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन उमेदवारांनी त्यांच्या लॉग इन I डीवर माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, जे काही आक्षेप तुम्ही नोंदवलेली आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या लॉग इन I डीमध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. ज्या पदांच्या परीक्षेबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकत समितीमार्फत झाले त्या पदांच्या सुधारित ॲन्सर की उत्तर तालिका लॉग इनमध्ये उपलब्ध करून उपलब्ध करण्यात येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही जे काही आक्षेप हरकती नोंदवलेले आहे त्यानुसार नवीन उत्तरपत्रिका तयार केल्या जाईल आणि तुम्हाला लॉग इनमध्ये पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आक्षेप कशा प्रकारचे आले आहेत. तर ठीक आहे, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, नंबर ऑफ ऑब्जेक्शन रिसीव्ह म्हणजे कोणत्या पोस्टला किती ऑब्जेक्शन रिसीव्ह झालेले आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. असिस्टंट लॅबोरेटरी टेक्निशियन त्र्याण्णव, ब्लड बँक सायंटिफिक ऑफिस एकशे बत्तीस, कार्पेंटर चोवीस, केमिकल असिस्टंट त्रेपन्न, काउन्सिलर अकरा, डेंटल हायजेनिस्ट सात, डेंटल मेकॅनिक चौसष्ट, डायलिसिस टेक्निशियन बावीस, डायटिशियन दोन, ड्रायव्हर पंच्याण्णव, ई सी जी टेक्निशियन अठरा, ई ई जी टेक्निशियन अकरा, इलेक्ट्रिशियन सर्कल अठरा, इलेक्ट्रिशियन ट्रान्सपोर्ट पंधरा, फोरमन चौऱ्याहत्तर, ग्रुप डी पोस्ट सहा हजार सातशे चोवीस. जे ग्रुप डी होते गट ड यासाठी जवळपास सहा हजार सातशे चोवीस आक्षेप या ठिकाणी नोंदवले गेलेले आहे. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण यादी चेक करू शकता. लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर मलेरिया सहाशे अडोतीस, लायब्ररियन तीन. ठीक आहे मित्रांनो, ओ टी असिस्टंट चौतीस, वार्डन एकशे अठ्ठावन्न, एक्सरे सायंटिफिक ऑफिसर एकशे अकरा. ठीक आहे, स्टाफ नर्स गव्हर्नमेंट तीनशे पंच्याहत्तर, स्टाफ नर्स प्रायव्हेट दोनशे चाळीस. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण आक्षेपाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणत्या पदासाठी किती आक्षेप या ठिकाणी मिळाले आहे तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जवळपास दहा हजार सातशे त्रेसष्ट आक्षेप या ठिकाणी नोंदवलेले आहे संपूर्ण पदा मिळून. तर मित्रांनो, या आक्षेपाचा विचार करून लवकरच तुमची नवीन उत्तरपत्रिका तुमच्या लॉग इन I डीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याबाबत काही अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.